जय अहिल्या. तेरा ऑगस्ट राष्ट्रमाता अहिल्यामाई होळकर यांच्या आठवणीत राज्यस्तर काव्यवाचन स्पर्धा.
जनांनी ध्यास घ्यावा गाव सारा एक व्हावा. जनांनी ध्यास घ्यावा गाव सारा एक व्हावा. उघडा डोंगर बोडखा माळ, उघडा डोंगर बोडखा माळ, नाही देखवत डोळा अवकळा. लेकरांना लावा लळा, लेकरांना लावा लळा, पाखरांचा ते काढतील गळा. ह्या कोकरांची रानात भरवा शाळा, ह्या कोकरांची रानात भरवा शाळा. जमवून मेळा, जमवून मेळा, अवघा गाव शिवारात व्हावा गोळा. झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा, नव्याने विचार मना मनात रुजवा. बीचा वटवृक्ष व्हावा, बीचा वटवृक्ष व्हावा, फांदी फांदीवर पाखरांचा थवा यावा. झाडावेलींनी गाव नटावा, झाडावेलींनी गाव नटावा, पाना फुलांनी सुगंध दाटावा. जनांनी ध्यास घ्यावा गाव सारा एक व्हावा. जनांनी ध्यास घ्यावा गाव सारा नेक व्हावा. जनांनी ध्यास घ्यावा, चोवीस मधला एक तास द्यावा, चोवीस मधला एक तास द्यावा. झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा.